आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल गांजा विक्री करणाऱ्या सराईत आरोपी सांगली शहर पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेने एकूण एक लाख त्र्याहत्तर हजार रुपयांच्या मुद्देमालासह ताब्यात घेतले असून अरिहंत राजगोंडा पाटील असे संशयित आरोपीचे नाव आहे सांगली शहर पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे माननीय पोलीस अपर अधीक्षक श्रीमती रितू खोकर मॅडम माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी अण्णासाहेब जाधव यांनी सांगली शहर पोलीस ठाणे हद्दीतील घडणारे चोरी घरपोडी व गंभीर गुन्ह्यांचे घटनास्थळी लागलीच भेट देऊन गुन्हे उघडकी सांगून आरोपी यांना अटक करण्याचे तसेच लोकसभा निवडणुका दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने पोलीस ठाणे हद्दीत सक्त पेट्रोलिंग करून अवैध धंद्यांवर कारवाई करण्याचे आदेश दिले होते त्याप्रमाणे सांगली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय मोरे यांचे मार्गदर्शनाखाली सांगली शहर पोलीस कडील गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पोलीस उपनिरीक्षक महादेव पोवार व पोलीस अंमलदार हे पोलीस ठाणे हद्दीत घडणारे गंभीर गुन्हे उघडकीस आणून आरोपी यांना अटक करण्याचा कसून प्रयत्न करीत आहेत दिनांक अठरा जून दोन हजार चोवीस रोजी अरिहंत राजगोंडा पाटील वर्ष बत्तीस राहणार जैन मंदिर जवळ कोथळी तालुका शिरोळ जिल्हा कोल्हापूर हा सांगली शहर पोलीस ठाणे हद्दीतील सांगलीवाडी कोलनाक्याजवळील शुभमंगल कार्यालयाजवळ सांगलीवाडी येथे गांजा विक्री करण्याकरता येणार असल्याची गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाले बातमीप्रमाणे जाऊन निरीक्षण केले असता तेथे एक इसम व त्याचे जवळ एक पांढऱ्या रंगाची कापडी पिशवी असल्याचे दिसले त्यावरून मिळालेल्या बातमीप्रमाणे सदर इस्माचा संशय आल्याने मिळाले बातमीची खात्री करण्याकरता जवळ जाऊन सदर इस्मा गितले ताब्यात घेतले असता त्याचे ताब्यात एकूण चार किलो तीनशे अठ्याण्णव ग्रॅम वजनाचा चौऱ्याऐंशी हजार रुपये गांजा व एक लाल काळी रंगाची बजाज कंपनीची पल्सर दोनशे वीस एफ मॉडेल असलेली मोटरसायकल व दोन व्हिवो कंपनीचे मोबाईल फोन असा एकूण एक लाख त्र्याहत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती रितू खोकर मॅडम माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी अण्णासाहेब जाधव यांचे मार्गदर्शनाखाली संजय मोरे पोलीस उपनिरीक्षक शहर पोलीस ठाणे यांच्या आदेशानुसार पोलीस उपनिरीक्षक महादेव पवार पोलीस हेड कॉन्स्टेबल संदीप पाटील मच्छिंद्र बर्डे सचिन शिंदे पोलीस कॉन्स्टेबल संतोष गळबे गौतम कांबळे संदीप कुमार सुमित सूर्यवंशी पृथ्वीराज कोळी योगेश चटाले यांच्या पथकाने केली सदर संशयित आरोपी सदर गुन्ह्यात अटक केली असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर गोडे सांगलेश्वर पोलीस ठाणे हे करीत आहेत संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला ताज़ा बात में साथी तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल सबस्क्राईब करा अपडेट रहा तिरंगा न्यूज महाराष्ट्र मुख्य संपादक सलीमभाई अत्तार बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा